THE बहुजन आवाज.
तर आपण पाहतो आहे येथे महिला रांगेमध्ये उभ्या आहे आणि सकाळी चार वाजतापासून तर काही या मागील रात्रीच्या आठ वाजतापासून उपस्थित असल्याची सुद्धा आम्हाला येथे माहिती मिळत आहे. ह्या संपूर्ण महिला येथे ताटकळत बसलेल्या आहे. बिगर पाण्याच्या किंवा डोक्यावर सावलीसुद्धा नाही, दिवसभर ह्या महिला येथेच उपस्थित होत्या आणि आपापला नंबर धारण करून किंवा आपापल्या नंबरावर ह्या सर्व रांगेमध्ये उभ्या होत्या आणि ह्या महिला सर्व किचन सेटसाठी येथे उपस्थित झालेले आहे. कुठून आले आपण?
यवतमाळ.
काय नाव आपलं?
संगीता बाबाराव फुलमाळी.
तर काय सांगाल, किती वाजतापासून आले आपण?
आम्ही सहा वाजता इथं पोहोचलो. सहा वाजतापासून रांगा रांग्या लावल्या, परंतु इथची सिस्टम जे आहे ते व्यवस्थित नाही आहे. इथची जे यंत्रणा आहे ही यंत्रणा व्यवस्थित नियोजन असतं तर एवढी गण गोंधळ नसता झाला. जेव्हा आम्ही पहिल्यांदा रांगेमध्ये उभं होतो तेव्हा इथल्याच लोकांनी गोंधळ केला आणि समोर समोर सरका म्हणून मागच्या आलेल्या महिला समोर गेल्या आणि तिथे चेंगराचेंगरी झाली, तिथे गोंधळ झाला. मागच्या बाया समोर गेल्या आणि समोरच्या बाया मागे आल्या आणि आम्ही तेव्हा इथे रांगेमध्ये उभे आहो आणि आम्ही आता ज्या ठिकाणी उभे आहो त्या ठिकाणी सव्वा बारा वाजतापासून इथे उभे आहो. समोरसुद्धा सरकत नाही आहे आणि मागेसुद्धा नाही, वाटपसुद्धा बंद आहे. सव्वा बारा वाजतापासून वाटप ब- बंद आहे.
बरं, मग इथं पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे का?
काहीच नाही आहे. पाण्याची सावलीची व्यवस्था नाही आहे, काहीच नाही आहे. आम्ही सकाळीपासून सहा वाजतापासून बिगर चहानं बिगर नाश्त्यानं सगळे इथं इथं थांबून आहो की आमचा नंबर लागेल आणि आम्ही पटकन निघून जाऊ. आणि व्यवस्थित नियोजन असतं इथे तर आज हा वे हा वेळ ही वेळ आली नसती, कारण एवढी पब्लिक याच्यापेक्षा जास्त पब्लिकची वाटप झालेली आहे बरेचशा ठिकाणी. इथे नियो नियोजन नसल्यामुळे इथे हे पब्लिकला एवढं सहन करावं लागत आहे.
सकाळपासूनच येथे उपस्थित झालेल्या महिला, काही काल रात्री संध्याकाळपासून सुद्धा उपस्थित झालेल्या महिला आपल्यासोबत येथे उपस्थित आहे आणि त्यांच्या भावना आपण जगासमोर, प्रशासनासमोर मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. काय नाव आपलं?
सीमा रवींद्र नगराडे.
कुठून आल्यात आपण?
तालुका नेर, टाकळी सलामी, जिल्हा यवतमाळ.
तर किती वाजतापासून आल्यात ताई आपण?
आम्ही सकाळी पाच वाजतापासून आलो आहे.
तर तुमच्या गावावरून, तुमच्या तालुक्यावरून किती महिला घेऊन आल्या, किती महिला आल्या सोबत?
मी एकूण तीस जण आले आहे दोन ॲटो करून.
तर काय सांगाल मग इथं जे भांडे वाटप केंद्रावर काय व्यवस्था आहे? पाण्याची व्यवस्था आहे पिण्याच्या किंवा डोक्यावर सावलीची व्यवस्था होती का?
नाही, अशी कशाचीच व्यवस्था नाही आहे. आम्हाला महत्त्वाचं हेच सांगायचं आहे, तुम्ही सहा सहा महिने तुम्ही आचारसंहिता एक एक वर्ष आचारसंहिता ठेवता, तुम्ही एका वेळेस एवढा पावत्या कशाला देता बा? हां, तुम्ही एक एक द्या ना. आज भाड्याचा संच द्यायला पाहिजे होता, उद्या पेट्याचा द्यायला पाहिजे होता. एवढा गोंधळ तुम्ही कशासाठी करू राहिला? आम्ही सकाळपासून इथे उपाशी तपाशी आहे म्हटलं. आमचे लहान लहान मुलं घरी आहे सगळेजण, आम्हाला सब पाणी सुद्धा नाही, जेवण नाही, काहीच नाही आहे. मग ही सरकारची जिम्मेदारी नाही आहे का? हां,
यांना डोक्यावर छत किंवा डोक्यावर सावली, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था हा यांचा अधिकार आहे आणि हे संपूर्ण भांडे वाटप केंद्राची व्यवस्था लावण्याची जबाबदारी आहे.
जी तारीख आज दिली आहे ते माहीतच नाही आम्हाला दुसऱ्या दिवशी ते कधी मिळेल बा म्हणून. जे आज तारीख दिली आहे आम्हाला पावतीवर त्याचं काही हेच नाही, तोडच नाही आहे.
म्हणजे आज जर आम्हाला भेटले नाही तर पुन्हा कधी भेटेल? मग पर्याय आहे का याच्यावर काही?
डबल ऑनलाईन करायचं का पुन्हा?
तर आपण पाहतो आहे येथे एक ताई उपस्थित झाली आहे, त्यांच्या सोबत लहान बाळ सुद्धा उपस्थित आहे असं ते सांगित आहे. आपण त्यांच्याशी थेट विचारणा करूया. ताई, तुझं नाव काय?
काजल निलेश दुधे. काजल निलेश दुधे.
बरं, तर तुमच्यासोबत लहान बाळ असल्याचं सुद्धा माहिती मिळत आहे, काय सांगाल?
सकाळपासून आम्ही बसून आहे, पेटी वाटपचं वेळ नाही आणखी आम्ही सकाळ काय रात्रीपर्यंत इथंच राहायचं का? पेटी वाटप करून पटकन आम्हाला मोकळं. लहान बाळ आहे माझं, आखरी घरी पाठवलं त्याला लोकांच्या घरी.
तुमचं किती महिन्याचं, किती वर्षाचं बाळ आहे?
दीड वर्षाचं बाळ आहे.
तर आपण पाहतो आहे दीड वर्षाचं बाळ या ताईसोबत उपस्थित होतं, परंतु त्या बाळाला घरी पाठवलं, घरी सुपूर्द केलं वडिलाच्या. तर हा
ते बी लोकांच्या जवळ पाठवलं. आम्ही तर लाडखेडवरून आलेलं आहे इथं, सकाळपासून आहे इथं. आणि काय करायचं दिवसभर, काय लेकराला उन्हीत ठेवायचं का? आणि किती वेळ, दुपार बारा वाजतापासून वाटप बंद आहे, आम्ही काय इथंच राहायचं का? तिकडून वाटप केला.
तर ह्या संपूर्ण महिला संतप्त झालेल्या आहे आणि आपण पाहतो आहे तर येथे ह्या महिला उपस्थित आहे, रांगेमध्ये उपस्थित आहे आणि या ताईनं सांगितलेलं आहे की माझ्यासोबत माझं लहान बाळ होतं, परंतु मी त्या बाळाला घरी सुपूर्द केलेलं आहे आणि रांगेमध्ये उपस्थित आहे. ही संपूर्ण या भांडे वाटप केंद्राची जबाबदारी आहे, परंतु ही जबाबदारी ते पूर्णरित्या पार पाडत नसल्याचं येथे स्पष्टपणे दिसून येत आहे आणि या महिलांनी सुद्धा तसा आरोप केलेला आहे. आता या माध्यमातून आम्ही या महिलांचा आवाज समोर शासन प्रशासन भांडे वाटप केंद्र व्यवस्थापनापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांचं म्हणणं, त्यांचं घराणं या माध्यमातून आपल्याला भांडे वाटप केंद्राला, प्रशासनाला आणि एकूणच शासन प्रशासनाला सांगण्याचा प्रयत्न करत आहोत आणि त्यांनी या सर्व बाबीकडे गांभीर्याने लक्ष द्यावं असं सुद्धा या माध्यमातून आपण त्यांना सांगित आहोत. आज आपण उपस्थित आहोत दारव्हा शहरातील Shankar ginning pressing and factory येथे उपस्थित आहोत आणि आपण पाहतो आहे महाराष्ट्र राज्य इमारत बांधकाम कामगार महिला वर्गांसाठी घरगुती उपयोगाचे किचन सेट वाटप येथे चालू आहे आणि त्या संदर्भात येथे ऑनलाईन प्रक्रिया किंवा विहित नमुन्यातील सर्व काही प्रक्रिया पूर्ण होत आहे आणि सोबतच येथे पुरुष मंडळीसुद्धा उपस्थित आहे आणि समोरील गोदामामध्ये ह्या किचन सेटच्या वाटपासाठीची ती सुद्धा प्रक्रिया चालू आहे आणि मागं आपण पाहतात येथे सुद्धा घरगुती उपयोगाचा किचन संच किंवा किचन सेट वाटप सुरू आहे. त्याच संदर्भात आपण बोलण्यासाठी येथे उपस्थित आहोत. तर सर, आपलं नाव सांगा.
रश जतकर रश जतकर
तर आपण आता येथे उपस्थित आहोत आणि किचन सेट वाटप प्रक्रिया सुरू आहे आणि आपण पाहतो आहे येथे महिला वर्ग बराचसा उपस्थित झालेला आहे आणि भरपूर अशी मोठी अशी रांग लागलेली आहे आणि आपण पाहतो आहे उन्हाची काहली वाढलेली आहे, परंतु त्यांच्या डोक्यावर छत किंवा सावली नाही. याविषयीची आपल्याकडे काही तरतूद वगैरे आहे नाही किंवा आहे काय आहे?
आहे ना, आपण जो ठेकेदार आहे त्यांना पत्र दिलेले आहे आणि वाटप हा कालपासूनच सुरू झाला आणि आपण त्यांना नियोजनासंदर्भात सर्व म्हणजे लेखी पत्र दिलेले आहे की जसं पाणी आहे, सावलीची व्यवस्था आहे आणि कसं आहे की जे रोजची अपॉइंटमेंट आहे ते जवळजवळ पंधराशे लाभार्थ्याच्या जवळपास होत आहे. तर आपण प्रत्येक तालुक्याला चालू करावं, तसेच कमीत कमी पाचशे लोकांनाच अपॉइंटमेंट देण्यात यावं, जेणेकरून कुणाची गैरसोय होणार नाही.
आम्ही कालसुद्धा येथे बातमी संदर्भात आलो होतो. आम्ही पाहणी केली असता आम्हाला इथचं चित्र विदारक दिसलं. बराचसा महिलांचा गोंधळ वाढलेला होता आणि या गोंधळामध्ये मंडळाचं किंवा वाटप केंद्राचं पूर्वनियोजन नसल्याचं हे प्राथमिकदृष्ट्या दिसून आलं. याविषयी काय सांगाल? पूर्वनियोजित आपण सर्व कार्यक्रम लावला नाही लावला याविषयी काय सांगाल?
आपण जसं दहा तारखेपासून वाटप सुरू केला आणि दहा तारखेला जसे अपॉइंटमेंट पूर्ण फुल झाल्या, ज्याच्याकडं हा कॉन्ट्रॅक्ट आहे त्यांना आपण पूर्वकल्पना दिली की सर्व व्यवस्था केंद्रावर करण्यात यावी, जेणेकरून कोणाची गैरसोय होऊ नये.
हा कॉन्ट्रॅक्ट कोणाकडे आहे जरा दर्शकांना सुद्धा माहीत होईल.
हा कॉन्ट्रॅक्ट आहे गुनियावाले दोन तीन कंपन्या आहेत त्यांच्या नाव मला परफेक्ट जर माहिती
तर त्यामधील एखादा आपल्या दारव्हा तालुक्यासाठी जो पाहतो आहे या सर्व कार्यक्रमाची रूपरेषा पाहतो आहे,
म्हणजे
या कार्यक्रमासंदर्भात नियोजन करतोय ते,
याच्या संदर्भात जे सरकारी कामगार अधिकारी जे कार्यालय प्रमुख आहे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करतो आणि ते जसे आम्हाला निर्देश देतात त्या निर्देशानुसार आपण अंमलबजावणी करतो. जसं इथं कोणत्या प्रकारचं कोणता प्रकार घडू नये त्या संदर्भातसुद्धा आपण काळजी घेतो. आणि कसं आहे की लोकां जे लाभार्थी आहे ही संख्या फार मोठ्या प्रमाणात आहे, त्याच्यामुळं कसं होतं की गोंधळाची स्थिती निर्माण होते, तरी आपण त्याच्यावर नियंत्रण करण्याचा प्रयत्न करतो. पण जेव्हा गोंधळ होते तेव्हा आपल्याला ही प्रक्रिया थांबवून द्यावी लागते, जेणेकरून काही कोणाची जीवितहानी किंवा कोणता प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये याची आपण काटेकोरपणे दक्षता घेतो.
हे तर गोंधळ निर्माण झाल्यानंतरची परिस्थिती आवाक्यात आणण्यासाठी जे आपण सांगितलं, परंतु या ठिकाणी जे मूलभूत सुविधा जसं की पाण्याची व्यवस्था असायला हवी, महिला वर्ग बराचसा इथे आलेले आहेत, महिला वर्गांसाठी वॉशरूमची काही व्यवस्था असायला हवी आणि डोक्यावर उन्हाची काहली असल्यामुळे छत असावं किंवा डोक्यावर सावलीची व्यवस्था असायला हवी, ही मूलभूत गरजा पूर्ण असायला हवं असं वाटत नाही का?
आवश्यक आहे आणि ह्या गरजा पूर्ण करायलाच पाहिजे ना.
हां, जर असं काही तुम्हाला जाणवत असेल तर मी पुन्हाच त्यांना निर्देश देतो की बा तुम्ही ही व्यवस्था करा पाण्याची.
असं आम्ही आलो असता, पाहणी केली असता आणि स्पॉट आम्ही येथे बातमी पाहिली असता, लावली असता आम्हाला हे निदर्शनास आलं की इथे कुठल्याही प्रकारची डोक्यावर छताची सावलीची व्यवस्था नाही किंवा पाण्याची पिण्याच्या पाण्याची व्यवस्था नाही. तर यावर आपण काय कारवाई कराल किंवा काय निर्देश समोरच्याकडून काय घ्याल याविषयी सांगा.
मी वरिष्ठांच्या निदर्शनास सदरची बाब आणून देतो आणि आपण सांगितल्यानुसार काटेकोरपणे म्हणजे याची दक्षता घेण्याबाबत मी वरिष्ठांना सांगून, समस्या सांगून ते सोडवण्याचा मी प्रयत्न करतो.
तर हे होते या वाटप केंद्रावरील जतकर साहेब. यांनी सांगितलं की ह्या जे सर्व गोष्टी आहे मी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली करत आहो आणि वरिष्ठांना सुद्धा ह्या गोष्टी मी दाखवून देण्याचा प्रयत्न करीन आणि दाखवून देईल. येथे जे मूलभूत सुविधा असायला हवे, पिण्याच्या पाण्याची सुविधा असो किंवा मग डोक्यावर सावलीची सुविधा असो, ह्या मूलभूत सुविधा पुरवणे यांचं कर्तव्य आहे आणि ते मी समोरच्या अधिकारी वर्गाला दाखवून देईल असं सुद्धा यांनी आपल्याला येथे आश्वासन दिलेलं आहे. सदानंद खिल्लारे, the बहुजन आवाज, दारव्हा.